गल्लीबोळात वाहनांवर कारवाई करणाऱ्या ट्रॅफिक विभागाच्या पोलिसांनी मिरज शहरातील मुख्य रस्ता आणि विविध हॉस्पिटलच्या समोर वाहतुकीस अडथळा करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात येथील वाहनांवर तात्काळ कारवाई केली नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा आरपीआय शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे यांनी दिला मिरज शहर वाहतूक विभागाकडे लेखी निवेदनाद्वारे वाहतुकीला अडथळा निर्माण होणाऱ्या वाहनांच्या कारवाई करण्याची मागणी करण्यात आली यापूर्वी मिरज शहरातील वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्याबाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले यांच्या वतीने मिरज वाहतूक शाखेला निवेदन देण्यात आलं होतं छत्रपती शिवाजी महाराज रोडसहित मुख्य मार्गावर दुचाकी आणि चारचाकी वाहनं लावून वाहतुकीस अडथळा निर्माण केला जातो तसेच सेवा सदन आणि सिनर्जी हॉस्पिटलसारख्या हॉस्पिटलच्या बाहेर दुचाकी चारचाकी वाहनं लावली जातात बऱ्याचदा ॲम्ब्युलन्स ये जा करत असताना अडथळा निर्माण होत असतो या याबाबत निवेदन देऊनसुद्धा कारवाई करण्यात येत नाही मात्र एका माजी नगरसेवकाच्या सांगण्यावरून गल्लीबोळात घरासमोर लावल्या वाहनांवर कारवाई केली जाते आहे ही कारवाई कोणत्या कायद्यानुसार केली जात आहे मोठ्या लोकांना अभय आणि गोरगरिबांच्या वाहनांवर कारवाई केली जाते मिरज शहरातील मुख्य रस्ता आणि विविध हॉस्पिटलच्या समोर वाहतुकीस अडथळा करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात या यावी अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा आरपीआय शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे यांनी दिला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलगट शहर जिल्हा अध्यक्ष पोपटरामा कांबळे आत्ताच नुकतं मी वाहतूक शाखे अधिकाऱ्यांना एक निवेदन दिलेलं निवे देन थीक आहे निवेदन देण्याचं कारण असं आहे की मिरज शहरामध्ये जे ठिकठिकाणी दवाखाना आहेत त्या दवाखान्याच्या बाहेर बेकायदेशीर की पार्किंग करण्यात येत आहे ते पार्किंग करण्याबाबत किंवा न करण्याबाबत या वेळेला मी पाच तिथं सहा वेळाला पत्रव्यवहार केलेला आहे की साहेब दवाखान्याच्या बाहेर बेकायदेशीर पार्किंग असतं आणि ते पार्किंगमुळं येणाऱ्या जाणाऱ्या ॲम्ब्युलन्सला अडथळा होत आहे म्हणून मी निवेदन दिलेलं आहे पण त्याच्यावर अब्यात कारवाई कारवाई करत नाहीत ही लोकं म्हणून अनेकदा मी पत्रव्यवहार केलेला आहे ट्रॉफिक इन्चार्ज साहेबांच्या नावी तर मला एवढंच म्हणायचं आहे की एक मिरजतला एक माझी नगरसेवक ट्रॉफिकांना फोन करून सांगतोय की माझ्या वार्डामध्ये मा रस्त्यावर गाड्या लागलेल्या आहेत आणि त्यांच्यावर तें कारवाई करा म्हणून स्वतः ट्रॉफिक अधिकारी तिथं येऊन त्या बे गरीब लोकांचे व्यवसाय करणारे टॅम्पो वगैरे असतात ते रोडवर बघून त्यांच्यावर कारवाई करतात मग हे कुठला नेम आहे कायद्यात बसतंय का, का। तुम्ही माझी नगरसेवकाचं ऐकून जर तुम्ही तुमची ड्युटी तिथं नसताना अधिकाऱ्यांनी तुम्हाला सांगितलं पॉईंट जिथं दिला आहे तुम्ही तिथं ड्युटी न करता एक नगरसेवक माझी नगरसेवकचं ऐकून तुम्ही गल्लीबोळ्यातल्या जर गाड्या अडवत आज चिला तर हे चुकीचं आहे आणि मला एवढंच बोलायचं आहे की मिरझामधील जी दवाखाना आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे सेवा सदन डॉक्टर शिनर्जी या असे दवाखाने प्रमुख दवाखाने आहेत आणि मुख्य रस्ता छत्रपती शिवाजी महाराज रोड तिथं बी ब रोडवर अतिक्रमण भरपूर झालेलं आहेत बेकायदेशीर गाड्या लागतात त्याच्यावर बी कारवाई झाली पाहिजे अपघातचं तिथं प्रमाण वाढलेलं आहे आणि ही जर होत थांबत नसेल तर मी एवढंच सांगतो की लवकरात लवकर कारवाई व्हावी नाहीतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गट यांच्या वतीने मी रस्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही